हा, फोड फोड.
आपण सगळे बाहेर होता, ते मध्ये करत होता.
हो ना, तू कुठं सापडली ती पेन?
मध्ये.
पेन उघडून ते बसा ते, राहू दे, राहू दे, राहू दे, त्यो, राहू दे ना.
राहू दे तुला खेळायला. खेळायला.
फोडूनच राहीन देऊ. संपले का? संपले, संपले का?
मामा थांबा.
हा म्हणतो परत आणखी आणायचे का? आणखी आणायचे? हां.
दे इकडे पिन दे.
दे मग.
हा, धर, फेकून दे.
त्या तिथं बिन एक पडेल आहे. त्या तिथं एक एक दे.
दे रे पिन.
पिन दे. घुसन ती माझ्याकडे दे, दे. आता नाही, फुगे संपले. दे, दे ना, माझ्या हातात दे. हे शंभो, शंभो दे. ते पिना बिना आहे ना, लांब ठेवायचं आहे, लांब ठेवायचं आहे ते पिना.
बाई, कुठं सापडेल?
ते पोरगं मध्ये आलं ना लगे बसलं फुगे फोडत. घुसली बिसली काही. शंभू इकडे, इकडे.
इकडे येतो का लवकर, फटके देऊ.
तू कसा रडतो? कसा रडतो तू असा? आणि दीदी कशी रडती? कशी रडती शिव? कशी अशी रडती का? वाघ कसा झोपतो वाघ असा? आणि आवाज कसा असा? अरे बापले, असा झोपतो का? आणि ओरडतो कसा वाघ? अरे बापले. माकड कसं बसेल होतं? माकड, माकड कसं बसेल होतं? आता माकड पाहिजे, कसं बसेल होतं? असं बसेल होतं का? आणि मगर कशी झोपेली होती मगर? अशी. आणि ती चिच्चू कशी खात होती? शेंगदाणे कशी खाल्ले होते चिच्चूना? असे खाल्ले होते का? अवघड आहे. छान. आणि माशी, माशी कशी पळत होती? माशी कशी पळत होती? अरे हां, अशी पळत होती का? आणि तू कसा झोका खेळला? घसरगुंडी कसा खेळला तू? घसरगुंडी दीदी तू अशी का? फिशचं तोंड कसं होतं रे शंभू? इकडं पाय माझे. फिशचं तोंड कसं होतं? अरे बापरे, असं होतं का फिशचं तोंड? <laughs>
माझा फोन कुठं पप्पा?
आणि कासव, कासव कसं चालत होता?
मला माहिती.
पप्पाला विचार.
कासव कसं चालत होता?
फोन कुठं ठेवला माझा?
हां, असं चालत होता कासव.
20 रुपये ना, 100, 230.
कस भुकतो कुत्तो?
बापाश 50 नाही.
मांजर कशी ओरडती? मांजर कशी ओरडती?
दूध 450.
अशी का? आणि आंबा कशी ओरडती? अशी ओरडती का?
तू कसं रडतो म्हणा.
तू कसा रडतो मग?
आणि तू कुस्ती कसा खेळतो कुस्ती? हां, कुस्ती कुस्ती व्यायाम नाही. बरं ठीक आहे, तालीम मारून टाक. हा, अशी व्यायाम करतो का तू? अरे वा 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 वा. पाय का शिव कसा व्यायाम करतो शंभू.